संपूर्ण राज्यभरामध्ये काल पाऊस झाला. या पावसाने देखील अनेकांना झोडपून काढलं. त्याचाच एक प्रत्यय म्हणून आज आपल्याला पुण्यातील दौंड तालुक्यातील वाटलूजमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. हे वाटलूजमधलं कांबळे कुटुंब आहे. आज आपल्यासोबत माझ्या पाठीमागे देखील आपण पाहू शकतोय, हे कांबळे कुटुंबाचं काल वादळी वाऱ्यानं या ठिकाणी मोठं नुकसान झाले. घराचं छत देखील उडून गेलं आणि घरातील जी संपूर्ण वस्तू आहेत हे अक्षरशः वस्तूंचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आज आपण या ठिकाणी पाहू या ठिकाणी देखील पाहू शकतोय, हे जे आहे या ठिकाणचं हे घराचं छत एका वा- वादळी वाऱ्यानं हे उलटून पडलेलं आहे. परंतु अं, सुदैवाने या ठिकाणी कोणतीही जीवितहानी झालेली नाही, कोणतीही दुखापत झालेली नाही. तसेच देखील आज आपल्या सोबत देखील या ठिकाणी कांबळे कुटुंब आहे. नेमक्या ह्यांच्या भावना काय आहेत, नेमकं काय क- क- नुकसान किती झाले हे देखील आपण त्यांच्याकडून थोडक्यात जाणून घ्या. अं, क- हे संपूर्ण नुकसान किती झाले, कसं झाले, अं, नेमके तुमच्या भावना काय, तुमचं नाव काय?
रमाकांत कुंडली कांबळे माझं नाव आहे.
हम्म.
काल मोठ्या प्रमाणात तीन चार वाजता वारा पाऊस गडगडत विजा चमकल्या. या सगळ्या कारणामुळे माझं अक्षरशः घरात शेत खाली पडले ह्या पलीकडे साईडला.
हम्म, हम्म,
तर अक्षरशः मला शासन एक लाख वीसाची मंजूर झाली. पदर मी काबाड कष्ट करून असं लाख दीड लाख रुपये साचवलो. अशा ते माझं दोन तीन लाखाचं अक्षरशः नुकसान झाले.
हम्म, हम्म.
तर माझी विनंती शासनाला की मुख्यमंत्री साहेबाला की मला कसल्या परिस्थितीत फुल नाही फुलं फुलाची पाकळी मदत तुम्ही माझ्यासाठी धावून यावं अशी माझी विनंती तुम्हाला.
नक्कीच. याच्यामध्ये जे कालच्या वादळी वाऱ्यामध्ये घराचं छत उडून गेलं, ह्याच्यामध्ये कोणाला लागलं बिगलंय काय तुम्हाला काय?
अक्षरशः बरं झालं आम्ही बाहेर कार्यक्रमाला बाहेर गेल्यामुळं आम्ही सगळेजण वाचून आता अक्षरशः कुणातरी घातपात झाला असता जीवाचा, एखादा मूर्ती पकड असतं तर अवघड असतं खेळ. अक्षरशः ही सगळं घटना माझी चुलती आई असल्यामुळे त्यांना विचारा तुम्ही कशा प्रकारे काय झालं.
नक्कीच. आजी काय झालं, कसं झालं, काय कोणाला लागलंय ह्याच्यामध्ये, काय कसं हे घडलं, कसं काय?
कोणाला लागलं नाही काय नाही, पण अं, हे आलं वारं वादळ, आम्ही घरात बसलो. आता ह्यात कोणीच नव्हतं घरात बसायला. हे त्याचा ह्या पोराचा बाप तिकडे बसला होता. ही गेलती खाली देवाला, तिकडे कुठं कोणत्या देवाला गेलती काय जण. ते आली उशिरा, पार पाऊस पाऊस उघडून गेला. त्याला केला फोन, मग ते आला धावत पळत. नवरा बायको गेलती देवाला, ते ते आले धावत पळत. मग ते शासनाने काहीतरी मस्त मोठी नुकसान झाली, पण काहीतरी द्यावा शासनाने. बरंच बरंच नुकसान झालेले, पितळ पडलं, छत उडून गेला, घरात भांडी कोंडी चेंबली, दिवाण तुटलं, सगळं झालं.
नक्कीच. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आता काय करायचं शासनाने ध्यान द्या.
काय तुमचं उपजीविका कशावर कशावर काय काय कामधंदा करताय, उपजीविका कशावर आहे काय म्हणजे?
काय करतात कष्ट, काबड कष्ट, कुठं सेंटरिंग, कुठं काय कुठं काय, असे करतात ते काम पोरं.
हम्म, हम्म, हम्म.
काम करून करून ह्या घरात पैसे घातले त्यांनी बरंच लय. शासनाने काय दिलं तर वाटतं थोडंफार, आणि हे अं, घातलं त्यांनी, केलं बाबा कसं तरी, तर तेव्हा काही झालं.
हम्म.
आत फरची नाही, प्लास्टर नाही, काय नाही, काय नाही अजून. आता कष्ट करून करते म्हणलं थोडं थोडं थोडं, तर हे आता दुसरा डोबळा पडला, कशाने करायची?
काय ज्या ठिकाणी देखील आपण अ, पाहिलेलं आहे संपूर्ण घटनाक्रम कसं घडला, कुटुंबाकडून देखील आज, अ, प्रशासनाकडून देखील माग अ, शासनाकडून देखील अ, मदतीची मागणी होती. काय घडलं बाबा, कसं घडलं संपूर्ण प्रकार, काय काय सांगूया?
आता पाऊस काल आला दोन वाजता.
हम्म, हम्म.
पावसाने आम्ही तिकडे बसलो बाहेर काही दिस दिस दिसलंच नाही.
हम्म.
मग त्याच्यामुळे बाहेर आलो, हे नजर पडलं की पावसाच्या वाऱ्याने खूप पत्रा असा उतारा असा पडला वरतं.
हम्म.
ह्याच्यामुळे काही काही शासनाने ह्याची भरपाई द्यावी, एवढंच माझं मागणं आहे.
नक्की नक्कीच नक्की नक्कीच. आज आपण पाहिलेलं खरं तर अ, कांबळे कुटुंबाकडून देखील शासनाकडून देखील मदतीची मागणी या ठिकाणी हो होत होत आहे. खरं तर म्हणतात ना, प्रत्येकाच्या आयुष्यातलं एक स्वप्न असतं ते म्हणजे घर, आणि संपूर्ण घर उभं करत असताना देखील अनेक काबड कष्ट या ठिकाणी कर- करावं लागत असतात. परंतु हे संपूर्ण एक पाहिलेलं स्वप्न कुठं तर आज अशा पद्धतीने पाण्याचं वाहून जाताना कुठं दिसत असेल तर नक्कीच आज ह्या दो- कुटुंबाच्या देखील भावना तितक्याच आज आपण पाहिलं दाटून आलेल्या देखील दि- दिसून येत होत्या. परंतु आता येणाऱ्या काळामध्ये आता हे संपूर्ण ह्या घटनेकडे प्रशासन देखील कशा पद्धतीचं पाहत आहे आणि या कांबळे कुटुंबाला येणाऱ्या काळामध्ये मदत मिळणार का हे हे देखील तितकंच पाहणं अधिक महत्त्वाचं ठरणार आहे. मी टॉप न्यूज मराठीसाठी सुंदर कोसाळकर, दौंड, पुणे.
टेक्निकल आणि इंजिनिअरिंग एज्युकेशन देणारी नामांकित university B Tech Electronics and Computer Engineering दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी रजिस्ट्रेशन सुरू. पात्रता गणित विषयासहित इयत्ता बारावी उत्तीर्ण. प्रत्यक्ष इंजिनियर्सकडून टेक्निकल आणि इंजिनिअरिंग शिक्षण, जागतिक प्रकल्पांचा अभ्यास, ग्लोबल करिअर घडवण्याची संधी अशा वैशिष्ट्यांनी सुसज्ज अजिंक्य D Y Patil University, the innovation university. संपर्क त्र्याऐंशी एकोणतीस चौदा सव्वीस पासष्ट.